स्वतः लावलेली गोष्ट आणि त्याला आलेलं फळ आणि त्याचं वेगळंच काही अप्रूप असतं.
तर ही देवाला उटी लागती. महिनाभर ती चंदन उगळलेलं त्याचे हात पाय करते गोरोबा काकाला चंदनाचे.
हो होय. हां हां
होय, आणि त्याला म्हणते ती उटी उटी चढली देवाले आज.
मधलं लय गोळ आहे.
हाय का नाही
आईस्क्रीम हो का ते दोन तुला एक.
आईस्क्रीम मला पण व्हॅनिला एवढा बाईट बघ कसला आहे. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आंघोळ वगैरे आटोपले, आत्ता वाजता सकाळचे साडेसहा आणि आज आहे yekadahi, तर त्यामुळे मग इथून आम्हाला तेर पण जवळ आहे आणि वारकरी वगैरे बरेचसे येतात आणि मोठ्या दिंड्यासुद्धा येतात, गावातूनही जातात, शिवाय तिथं पण बरेच सारे येतात. आणि आपलं जे शेत आहे म्हणजे माझ्या वडिलांचं जे नवीन शेत घेतलेलं आहे तर त्याच एरियामध्ये येतं. सो त्यामुळे मग तिथं वारकऱ्यांसाठी फराळ करायचा आहे आणि त्यासाठी काही गोष्टी घेतलेल्या आहेत. तर माझी आंघोळ पटकन मी आटोपली, कारण परत एकदा सगळे म्हणून आई म्हटली की एकदा करून घे म्हणून मग मी आता आंघोळ केली आहे.
अगोदर तू कर बाई. हं.
आणखी लेकरं झोपलेलीच आहेत. श्री शौर्य चिकू रात्री खूप वेळ जवळपास साडे अकरा बारापर्यंत खेळत होती तिघं पण, त्यामुळे मग आता झोपलेली आहेत. तर तोपर्यंत मोठ्यांच्या आंघोळ्या वगैरे आटपून घ्यायचं चाललंय, आवरायचं. बप्पांची झालेली आहे आणि आता बाकी सगळे पटापट आवरतील आणि बघू आता कसं काय होतं ते.
हं, हं.
मला घेऊन जातात की नाही डिपेंड करते, कारण म्हणत होते पप्पा की रस्ता एवढा काही व्यवस्थित नाही, तर मग कसं काय होतं बघू म्हणून.
हं.
आणि वहिनी पण म्हणत होते की मग इकडं दुसरा एक रस्ता आहे त्या रस्त्याने जायला लागतंय, कारण की शेतात आपण हा कार्यक्रम असणार आहे. तर <laughs> वहिनी वेटिंगवर आहेत आणि सकाळची लगबग चालली आहे, पण आजची लगबग थोडी वेगळी आहे, कारण आजचा पहिला उद्देश असा आहे की वारकऱ्यांना फराळ हा घालणे आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी.
हं. फराळ घालणे
पण वहिनी म्हणत होते की असं थोडी होते की घरात आता मुलांना कमीत कमी नाश्ता तरी करून हे करायला लागतंय.
जा. हो,
तर आता बघू काय होतंय ते, सगळा गोंधळ आहे.
आणि तुम्हाला दाखवते मी काय काय आणले काय नाही ते. आणि तर ही जी वाटी दिसते तर ही ओव्हरनाईट भिजत घातलेले ड्रायफ्रूट्स पण याच्यामध्ये आहेत. आणि ही आई, वहिनी, बप्पा आणि भैयाची आहे, मुलांची वेगळी असते. आणि इथं तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी जर्दाळू, अंजीर आणि काळे मनुके वेगळे भिजत घातलेत. आणि या भांड्यामध्ये बदाम आणि अक्रोड भिजत घातलेत. आणि हे खाऊन प्रेग्नेन्सीमध्ये मी माझ्या दिवसाची सुरुवात करते.
आज आहे एकादशी, उट्टी वारी.
मोठी वारी म्हणजे मोठी गोरोबा काकाची पंधरवडी एकादशी, पण त्यातली मोठी.
हं, मोठी. होय होय. आकिदी आकिदीची वारी एक महिना चालायची पहिली तर.
होय.
बैलगाड्या घेऊन घेऊन जात होती लोक. आम्ही सुद्धा जात होतो तेरला.
तेरला तेरला ना.
होय. आणि रोज एक चार दोन गाड्या निघायच्या रोज, महिनाभर वारी चलत होती ही.
हा
पण आता सगळं आधुनिक आलंय, घरोघरी पिक्चर, घरोघरी कार्यक्रम, मोबाईल काय बी आहे.
हा. मोबाईल, नाही तर पिक्चरच्या टॉकीज वगैरे पण यायच्या.
होय, नाहीतर का नाही फुल असायच्या लई, म्हणजे कुठंच नव्हतं ही टी व्ही नव्हती ना मोबाईल नव्हता, त्याच्यामुळं भरपूर उटी वारी आहे.
हा, आणि मग ही उटीवारी आहे ना?
तर ही देवाला उटी लागती महिनाभर ती चंदन उगळलेलं त्याचे हात पाय करते गोरोबा काकाला चंदनाचे.
हो होय. हा हा.
होय, आणि त्याला म्हणते उटी, उटी चढली देवाले आज असं म्हणून हे लय मोठी वारी आहे सगळ्या गोरोबा काकाची.
होय. हा हा
मग आता त्याच्यासाठी आपलं शेत वाटायलाच आहे आणि त्यांच्या परिसरात मिळालेलं आहे, विकत घेतलंय.
हा हा. तेरच्या या शिवारात
हां हां. मग ते आमच्या मालकाला कुठंतरी वाटलं की बाबा त्याच्या परिसरात राहताव आपण, त्याची जमीन त्यांच्या परिसरात घेतली तर वाटत वाटवून संत लोक जातात, आपण फराळीला घालूया थोडं, आपली घडल ती.
आशीर्वादाने. हं.
मग कोण.
फुल नाही, फुलाची पाकळी.
होय.
ती कॅरेट खाली घालावा, त्याच्यावर ही घालावं. ती नाही तर नाही का तर मध्ये ठेवावं कॅरेट महाग ठेवून या मा मध्ये काय ह्याच्यातलं ह्याच्यात टाकायचं ते काय असेल.
प्लेट
हम्म. ती नाही तर नाही का तर फुटल तर हे ना हे नाही फुटायचं. हं.
लाईट वेट असते, नायलॉनची
का चकू घालायची पिशवीत ह्या
जमते की बघ.
दिलं नाही काय तुम्ही काल? नाही दिलं, देत नाही दिलं का काय? हे कपडे बदलून गेले का? शंभर आहे ते मोजले टाक. नसतं हे दूध दे, दोन्ही दे माझ्याकडे. सगळं बसणार नाही हा.
हा? सगळं बसत नाही काय कॅरेट पोत्यात काय ऐकत नाही घातलेलं पोत्यात सगळं जातं
ह्याच्यात बी जाईल.
पोत्यात.
त्याच्यात ग्लास आहे. तर मी सहज विचारलं पप्पांना की मग मी पण येऊ का, तर ते म्हटले की नाही, रस्ता खूप खराब आहे आणि परेशानी होणार काय, तर नको रिस्क घ्यायला, म्हणून ते म्हटले की नकोस तू. आणि मला माझ्या सोबतीला आईला आणि तिघा मुलांना घरीच ठेवलं आहे, बाकी सगळेजण जाऊन येणार आहेत. सो मी काय तिथलं शूट नाही घेऊ शकणार आहे आता. पप्पा निघालेत. मग आता आवरायचे आणखी.
हम्म. अजून मग लवकर आता उरकून आवरावरी करून गुंडाळून जायचंय शेतात.
पप्पा गेले.
पप्पा गेले, भया सुद्धा गेला क्याही घेऊन, जार घेऊन.
मग काय काय आहे
फराळीला होय काय नायलन चिवडा, चकू, द्राक्षे, अं, राजगिरीचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू आहेत वाटतंय, पेंड खजूर झाले, एवढं आहे. मग ती सगळं एवढं एवढं म्हणलं तर होऊन जातंय.
होय बरोबर,
मग त्या वारकऱ्याली बोलवून जीव घालून लावायचं, पुढं चलत जात हं, फराळ करून जाणार असं.
फराळ करू. आणि आईची पण एकादशी असते, भैयाची एकादशी असते, बाप्पांची असते.
हो, वयाची त्यांची आम्ही तिघाच्या असते त्या, मी बाकीची मग नाही ती.
हा मग चिल्लर आहोत आम्ही.
हं, हं.
पैकी आवरले. तुम्हाला एक गोष्ट दाखवते, हे बघा पायनॅपल पूर्ण पूर्ण येल्लो झालंय. खरं मला खायचं नाहीये त्यामुळे, पण बाकी वास पण खूप छान येतोय. म्हणजे सगळ्यांसाठी आता हा खायला रेडी झालाय पायनॅपल. तर <laughs> किती छान वाटतं आपण स्वतः लावलेली गोष्ट आणि त्याला आलेलं फळ आणि त्याचं वेगळंच काही अप्रूप असतं. आणि आता बाकी सगळ्यांच्या पण आंघोळ्या होत आल्या, तर चला आवरून घेऊ. जेव्हापासून प्रेग्नन्सी अनाऊन्स केले खूप साऱ्या नवीन प्रेग्नेंट असणाऱ्या महिला पण जोडल्या गेल्यात आणि त्या विचारतात की तुझं प्रेग्नन्सी डाएट काय आहे ते सांग मंथ वाईज. तर त्याविषयी सेपरेट vlog मी घेऊन येईन, पण तुर्तास सांगते. ड्रायफ्रूट्स सकाळी घेतल्यानंतर मग मी एक तासाभराने पंचामृत घेते. पंचामृतामध्ये गाईचं तूप, दूध, दही आणि मध, त्यासोबतच साखर असं मी मिक्स करून घेते.
हे ह्याने घेतल्या त्या म्हणजे एकसारख्या साड्या.
त्यानंतर मग नाश्ता करते मी एक तासाने, अर्धा तासाने, जसं शक्य होईल तसं.
गुलेर वास येतो की त्याचा.
केवढं सुंदर दिसायला, एकदम येल्लो येल्लो.
मे मेरी शान मेरी जान.
<laughs>
हा
झालं सुरुवात.
आणायचे आणायचे आता मामा रिकामा झालाय, आता मस्त जाऊ आपण.
मामा रात्री किती वाजता?
संध्या भरती तिला माहित आहे.
किती राहिलेत आता?
दोन राहिले भरले, दोन भरले, दोन भरले, चारच निघाले तुम्ही भरते कमी झाले.
तीन भरले ती का?
काय कोणत्याही मवळाला डवचलं तर ते चावतंयच, पण आग जास्त होती ती आग्या मवळाची.
म्हणजे मग गिराईक घेत असते.
त्याचं अंग बिवर.
खूप सारे आंबे आलेत, त्यामुळे मग हे जे आंबे आहेत ते विकायला द्यायचे आहेत आणि आमच्या शेतातले जे काका आहेत तर ते घेऊन जातात विकण्यासाठी, म्हणून मग हे त्याची पाटी जी आहे ती व्यवस्थित लावतायत बप्पा. आणि स्त्रीला ते सांगत होते की कशा पद्धतीने ते सेट केलं गेलं पाहिजे किंवा कसं ते अरेंज करायचं टोपलं त्याविषयी. सो तो म्हणत होता की नाही खूप छान दिसतं आजोबा हे आणि कुणी पण विकत घेईल. तर याचं पाहू शकते पूर्ण पायनॅपल आपलं येल्लो झालंय मस्त. आणि जेव्हा आपण तोडलं होतं तेव्हा अर्धाच भाग येल्लो होता.
सगळ्या बिन घासले ताट त्याला टिकलं.
लय पिल्लू झाले.
थोडा घेऊ का?
ते आणलं तेव्हा मोठं होतं का नाही?
ते करतो तो ही होत असा.
आज कसले दुखती की येईल का?
थांब एक मिनिट ठेव. काय अरे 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 हे जेवर आलं की
हम्म.
मग तेच म्हणत होते.
ही नसते का चिटकत आता?
काय माहिती थोडं ठेवावं लागते,
राहू दे, काय होत नाही. बतैले बारकी आहे ग,
हम्म. कापू दिलं नाही म्हणलं.
त्याला हाय की खोड आणलं
थोडं खोड पाहिजे. थोडासा मांसल भाग ठेवून कट करायचं होतं, पण भैयाकडनं ते थोडं कमी कट झालं, त्यामुळे आई ओरडत होती की आता हे लावता येईल का किंवा याला मुळ्या सुटतील का.
हे असं निघावं लागत होतं पहिल्यांदा.
हम्म.
लय बारीक होतंय बघ तिथे इथे.
हो जाऊ दे, एक आता काय करणार, पर्याय नाही आपण काहीच नाही याच्यावर इन्व्हेस्टमेंट झिरो आहे.
आता काय केलं त्याला आपण? हम्म, काय ते ते आलंय तीच नशिबान म्हणायचं.
हम्म. आणि कळायच्या स्लाइस तेवढ्या मारायच्या झालं.
हे घे.
खरं तर आम्ही यांची यायची वाट बघत होतो, त्यामुळे ते खूप दिवस ठेवलं आम्ही की आता येतील मग येतील. आणि खरं तर त्यांना सुट्टी, साप्ताहिक सुट्टी म्हणजे सध्या निवडणुका आणि त्यामुळे तितकं शक्य होत नव्हतं. तर ते म्हटले की तुम्ही तुम्ही कट करा आणि खा, माझं काही नक्की नाही, सुट्टी मिळाली तर मी येईन, पण पण तुर्तास तुम्ही सगळेजण तरी खावा, नाही तर खराब होऊन जाईल, त्यामुळे आज कट करायला घेतलं.
मांस जास्त काढायला असं
नाही तेवढं काढावंच लागते काही. पुन्हा ही काढण्यापेक्षा ती मास्क आलेलं परवडत का नाही ते?
हम्म.
ही काढायचं का?
हा ती आहेत ना असे कोणी मारायचे त्रिकोणी,
काढते. वा
हेल्दी आहे एकदम.
बरं.
मीठ लावून दे पोराला.
हम्म.
आणि लय मोठा तुला ह्याचा बरोबर भारी काढून देतो तो म्हणजे हाय काय.
आणि खरं सांगायचं तर भैया पण पहिल्यांदाच हे कट करतोय. हे यांना खूप प्रॉपर छान जमतं, पण भैया म्हटलेला की ॲज अ चॅलेंज म्हणून मी हे घेतो आणि तुला भारीच कट करून दाखवतो सरांपेक्षा. सो त्यांनी त्याचा टास्क तो पूर्ण केला आणि इकडे मी मुलांना बोलवायला आली आहे. तू लावलेलं पाणी घातलेलं, चला ना बघायला.
दोघांनी का नाही
हा बरं, ब्रेक घ्या मूवी मध्ये. तू लावलेलं पाणी घातलेलं पायनॅपल, चल
त्याच्यावर मीठ टाक आणि पोराला दे रे. ही एकदम सेंटर आहे.
घ्या की रे पिल्ल्यांनो, मीठ टाक. घ्या एक एक पीस.
गिर चिकू लय भारी असतंय.
श्री श्लोक चला तिकडं.
जेव्हा हे पूर्णपणे पिवळं झालं होतं ना, तर त्यावेळी पहिल्यांदा बघितलंच डोळ्यात पाणी आलं होतं. खरं सांगते, कारण असं वाटत होतं की म्हणजे खरंच निसर्गाची किती मोठी किमया आहे आपल्यासमोरच. आपण कधीही या अगोदर ते उगवलेलं नसलेलं झाड लावलं, ते उगवलं आणि त्याला फळ आलं, ते फळ पिकलं आणि ते प्रत्यक्षात आता खायची वेळ आली आहे. सो ही खूप भारी फिलिंग आहे आणि कितीतरी कृतज्ञता व्यक्त करावी तेवढी कमी आहे निसर्गाच्या साठी. कसं आहे?
चांगला आहे,
गोड निघालं पिल्लू,
खूप छान.
आवडलं? खरंच गोड झालंय. शव पण आलेला ना त्यावेळी, शवनं पण त्याला पाणी घालत होता ना रे शव? होय
ते खाऊन बघ.
तर मीठ लागलं.
मधलं लय गोड आहे.
हाय का नाही? एक मामाला बाईट देते, देऊ एक मामाला. एवढा बाईट बघ कसला आहे, गोड आहे का नाही? मधला आहे हो माय.
खा की तू, तू खा.
मी खाल्लंय तिथंच. आई लय म्हणत होती पिवळं व्हावं.
दारातलं फळ
<laughs> मला कमेंट आलते, अक्षय अक्षय तृतीया दिवशी कट करा आणि मग हे करा पहिलं फळ म्हणून.
आज चिरले.
<laughs> लय नवल वाटायला, लय महाग दिला असेल. पायनॅपल कट करताना वहिनी आंघोळीला गेल्या होत्या आणि बप्पा बाहेर गेलेले होते, त्यामुळे त्या दोघांचं प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवलेलं, ते दोघांनाही सांगितलं ते खाऊन घ्या म्हणून. आणि हा जो पार्ट दिसतोय तुम्हाला, तर हा कालचा जो vlog होता भाऊ जातानाचा, तर त्यानंतर म्हणजे बप्पा आईला घेऊन मुरुडला गेले होते दवाखान्यात पण आणि आंबे द्यायला पण बहिणींकडे, आणि मग तिकडनं येताना ते नारळ पाणी वगैरे घेऊन आलेले. तर तेव्हाचा राहिलेला भाग तुमच्यासोबत शेअर करते. आई साठ रुपयाला ही एक आहे का नाही, तेवढ्यामध्ये इथं
दोन येतील.
हम्म.
हो, पण कसं आहे बरं का, आपल्याला चढा येत नाही खरं तर ही चढ.
त्यांना आई पप्पा आलेले आहेत आणि तिथे बराच वेळ छानपैकी गप्पा टप्पा मारून आलेत.
मरू
मला येताना घेऊन आलेत नारळ पाणी. आपल्या दारातले संपलेत आता, आल्याबरोबर बरेच दिवस तेच गेले नारळ आम्हाला, पण आता सध्या संपलेत, त्यामुळे मग येताना हे एक हे एक आणलं आणि एवढे महागलेत बापरे.
होय.
मला वाटतं कितीला गाई साठला एक, आणि कोल्हापूरमध्ये हे चाळीसला एक करून आणत, अडतीसला एक करून आणत होते आठ दिवसाचे आठ.
साठ साठ. हम्म हम्म. होय. होय.
आता हे इथं मला आणि आता मग लय महाग देतात.
उन्हाळा ह्याला घेत.
या नारळ मोठा आहे, पोट भरायचं.
पी. गोड बघून घे म्हणजे मग काय
हम्म आपल्या दारातल्यासारखं सेम.
चांगलं
हो आईस्क्रीम मला पण व्हॅनिला.
आईस्क्रीम हो का ते दोन तुला एक. हम्म.
आणि हे मामा आत्याला, मम्मीला,
Thank you. सगळ्यांना दिली, मम्मीला
मम्मीला बी देणार आहे.
पप्पाली.
पप्पाला पण दे.
स्पूनच नाही मिळाला.
हां
हो.
स्पून नव्हता माझ्याकडे.
धर माझा. बरं, व्हॅनिला आईस्क्रीम दिवसातून एकदा तरी किंवा रात्री झोपताना थोडीशी खाल्ली तरी पण बाळाची स्किन खूप छान होते असं आपल्या यूट्यूब family मेंबरपैकी एकीने मला सजेस्ट केलं होतं. ह्याच्या मागे काही लॉजिक वगैरे मला माहिती नाही आहे, परंतु मला शक्य होतं तसं कधी कधी खाते.
खाते मी.
आईस्क्रीम खाऊन झाल्यानंतर मग इथं बऱ्यापैकी फरशीवरती आईस्क्रीम सांडलेली आणि पांढरी फरशी असल्यामुळे त्याच्यावर लगेच डाग दिसून येतात आणि मला ते खूप कसं तरी वाटतं. आणि लहान मुलं आहेत घरात तर कितीही सांगितलं समजावून तर फिरत फिरत खातात, त्यामुळे मग म्हटलं चला आईशी बोलत बोलत फरशी पण क्लीन करून घेते लगेचच म्हणून. तर आता फरशी पुसून घेते. तिथं कोल्हापूरमध्ये मॉप असल्यामुळे मग बसावं लागत नाही, असं अगदी उभं राहून स्त्रीसुद्धा क्लीन करू शकतो इतकं ते इझी जातं तिथे. पण तरीही असं पण म्हणतात की नॉर्मल डिलेवरीसाठी अशा पद्धतीने बसून जेव्हा आपण फरशी क्लीन करतो तर ते जास्त बेनिफिशियल ठरतं, त्यामुळे मग मी त्याचं पॉझिटिव्ह वेनी घेते आणि ते करत असते. चला, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला होप की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.